बघा, आज रविवार आहे आणि मी खेकडे घ्यायला आले. हिचा भाव किती आहे? बोल ग, भाव किती आहे खेकड्याचा?
जास्त नाही, बाराशे मोठे आहेत.
जास्त नाही बोलते, बाराशे. आता बघा खेकडे बघा किती मोठे आहेत का हे बघ.
मग मोठे आहे. सात आहेत खेकडी, सात.
दिसतात का मोठे आहेत? दिसतात बघ, एवढे बारीक आहेत.
दुसऱ्या त्याचे दोन हजार सांगते, मी बाराशेच सांगते तुला.
दोन हजार काय परवडतो? बाहेर पण चाललाय, बाहेर पण चाललाय तो. हा, काय परवडणार आहे सांग मला? एवढे छोटे आणि त्याचे बाराशे बोलते.
छोटे कुठे?
नाही बाबा, एवढे महाग नाही परवडत मच्छी.
चल हजार दे जा चल.
आणि अं, नाही नाही, हजार हजार रुपयाची मच्छी खायची नाही.
तुला म्हणून.
अजिबात तोडू नको, अजिबात तोडू नको. मी नाही घेणार. मला तुला मी रात्री फोन केला म्हणून आता लगेच जास्त भाव लावते.
नाही नाही ग ताई.
नाही ग नाही, तू नेहमीच भाव वाढवते, असं नाहीये.
नाही, खेकडी मागे तर मच्छी नाही ना.
आज मला खेकडे घ्यायचे होते तर एवढा भाव वाढून, माझा मुलगा पण आज घरी नाहीये, तर मला एवढा इंटरेस्ट पण नव्हता घ्यायला.
ए बांगडे आहेत ग, मोठे आहेत बांगडे.
खूप जास्त आहे, खूप जास्त आहे.
मांजली नाही, मांजली येतच नाही, बोटी नाही ना.
आणि तोडते तोडते कशी दाखव, तोड. त्याचे पाय बघ केवढे बारीक आहे.
बोटी चालेल.
पळतोय पळतोय तो बघ बाहेर.
काय ग आणते ते?
नाही, त्याचे ते तोंड पण किती मोठे नाहीयेत, बारीक बारीक आहे. बापरे, ते पळताय तर भीती पण वाटते.
त्यात कशाची भीती?
आणि खायला मजा येते ना.
मग खायला मजा येते.
<laughs> ना कसा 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 तोडते बघ, कसा तोडते बघ.
मग
हे मी एवढा भाव देणार नाही हं जास्त, बाराशे वगैरे प्लीज.
अ,
ती बघ, ती माझी जुनी मावरावाली चालली बघ.
<laughs>
तिचा भाव आवा बघ केवढे महाग देते.
आ दोनशे रुपये. ए मच्छी म्हणते क्या करते?
तोड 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 तोड.
हा
हे चांगले साफ कर आणि ते पोटातलं वगैरे सगळं ते हे कर आणि त्याच्यात ते टलकर आहे ना ते पण काढ.
हा.
आणि तू बोलली तो भाव मी अजिबात देणार नाहीये, कळलं?
खेकडी बघ, खेकडी बघ.
ते बघ ना, बघितलंय का मी तर त्याचा व्हिडिओ पण बनवते, बघते. एवढा जास्त भाव बोलते काहीतरी.
<laughs>
चल.